तरुणाईला भेडसावणाऱ्या त्वचेच्या ज्या तक्रारी आहेत त्या संदर्भात नितळ त्वचेसाठी पार्ट 3 आपण बोलणार आहोत. चार महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये: योग्य आहार, नियमित जीवनशैली आणि तिसरं म्हणजे बेसिक स्किन केअर रुटीन आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम. या चार गोष्टी त्वचेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये योग्य आहारासंदर्भात आपण आता बोलणार आहोत. जर तुम्हाला स्किन तुमची अगदी नितळ ठेवायची असेल तर आपल्या स्वयंपाकघरातच अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्याला स्किनला म्हणजे बरंचसं पोषण मिळतं. त्याच्यामध्ये आवळा हा व्हिटॅमिन सीने परिपूर्ण आहे. जर तुम्ही आवळा सरबत किंवा आवळ्याचे विशिष्ट पदार्थ खाल्लेत तर तुमच्या स्किनला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हळद नैसर्गिक पोषण देते, त्याचबरोबर त्वचेचा दाह आणि उष्णता कमी करते आणि घरातच लावलेलं अदमुरं दही, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती पुरळ किंवा डेड स्किन ही निघून जाते.
हळद ही.
तसेच अळशी आणि तिळामधून तुम्हाला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतं आणि प्रथिनं डाळीमधून मिळतं, जे खूप आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी सीझनल जे फ्रूट्स असतात किंवा पालेभाज्या ज्यामधून आपल्याला तंतू मिळतात आणि म्हणजेच फायबर मिळतात, ते खूप आवश्यक असतात.
तसंच.
आयर्न आणि जीवनसत्व अ मिळतं आणि संपूर्ण धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी याचा जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश केलात तर मात्र तुमच्या रक्तातील साखर ही नियमित राहण्यास किंवा ती नॉर्मल राहण्यास खूप मदत होते. नंबर 2, नियमित व्यायाम. आणि जर व्यायामाचं डोक्यात आलं की बरेच जणांना असं वाटतं की जिममध्ये जाऊन आपण खूप मोठ्या मोठ्याले वजन उचलूया आणि व्यायाम करूया, पण साधी तुम्ही जर हालचाल केली, घरातल्या घरात जर वॉकिंग केलं 15 ते 20 मिनटं किंवा कमीत कमी अर्धा तास, तरी त्यामुळे तुमचं शरीर हे सदृढ राहतं आणि पचनक्रियासुद्धा तुमची सक्रिय राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या जनरेशनमध्ये झोप म्हणजे ते उशिरा झोपतात आणि उशिरा उठतात, तर हे असं चुकीचं आहे. जर तुम्ही वेळीच झोपलात आणि झोपेमध्ये काय होतं, आपलं शरीर आणि आपली त्वचा ही आराम करत असते आणि सगळे हॉर्मोन्ससुद्धा शांत होतात. आणि जर झोप अपूर्ण झाली तर मात्र कॉर्टिझोलचं लेवल हे वाढतं आणि त्यामुळे ताणतणाव किंवा तेलकट त्वचा त्यामुळे निर्माण होते. स्ट्रेचिंग, योगसाधना किंवा घरातली लहान सहान कामं आणि स्टेअर केस न वापरता जर आपण चढून वरती गेलो त्याचासुद्धा फायदा आपल्याला होऊ शकतो. इतके साधे व्यायाम आपण घरच्या घरी करू शकतो आणि कामाच्या वेळीसुद्धा आपण असे लहान आणि हलके ब्रेक घेतले तरी आपल्याला फ्रेश वाटतं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे रोजचं स्किन केअर रुटीन. जसं मी तुम्हाला म्हटलं की कॉस्मॅटिक प्रॉडक्टने आपली त्वचा काय अगदीच नितळ होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला थोडे प्रयत्नसुद्धा केले पाहिजे. आणि तुम्ही जे प्रॉडक्ट वापरता म्हणजे स्किन केअर रुटीन हे खूप महत्त्वाचं आहे. तिशीच्या अगोदरच जर तुमची स्किन कोरडी असेल किंवा तेलकट असेल आणि तुमच्या किंवा अगदी नाजूक असेल तर त्या पद्धतीने तुमचं स्किन केअर रुटीन तुम्ही ठेवू शकता. स्किन केअर रुटीनमध्ये तुम्हाला मी स्टेप सांगेन. सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेप म्हणजे त्वचा स्वच्छ ठेवणं. त्याच्यामुळे तुमच्या त्वचेवरची धूळ, घाण किंवा जी छिद्रे असतात त्याच्यामध्ये जी घाण असते ती निघून जाते आणि कमीत कमी 2 वेळा तरी चेहरा स्वच्छ धुवावा आणि तुमच्या स्किनला जो मॅच करेल असा एखादा फेस वॉश तुम्ही वापरावा, ज्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्वचेला मॉइश्चरायझिंग करणं. यामुळे आपली त्वचा हायड्रेट राहते आणि त्याच्या नैसर्गिक अडथळ्यांचे संरक्षण करण्यासाठी मॉइश्चरायझर हे तुम्ही वापरलंच पाहिजे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. सूर्याच्या तीव्र किरणापासून आपल्या त्वचेचं रक्षण करण्यासाठी किमान SPF 30 तरी आपण वापरलं पाहिजे. ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन याला म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या त्वचेचं रक्षण होतं. जर तुम्ही घरात असाल तरी तुम्ही हे वापरायचं असतं आणि 30च्या आतमध्ये तुम्ही सीरम किंवा टोनर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे वापरू शकता. तुम्ही जर महागडं स्किन केअर रुटीन केलं आणि तुमचा आहारच योग्य नसेल तर मात्र तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमची त्वचा ही नितळ किंवा चकचकीत दिसणार नाही. आपले शरीर हे जर आतूनच तेजांकित असेल तरच ते बाहेरून उजळून निघेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्वचा हा शरीरातील आपला सगळ्यात मोठा अवयव आहे आणि त्याची काळजी घेणं, त्याचं सौंदर्य वाढवणं हे आपल्या हातामध्ये आहे. तरुणाईने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की चांगलं राहणं हे बाह्यरूपाचं सौंदर्य वाढवणं नाही, तर सदृढ मन, शरीर आणि त्वचा यासाठी सुद्धा ते खूपच महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही योग्य आहार केलात, नियमित व्यायाम केलात आणि बेसिक स्किन केअर रुटीन ठेवलं, तसंच तुमची जीवनशैली जर तुम्ही नियमित ठेवलीत तर मात्र तुमची त्वचा नक्की नक्की उजळती राहील.